मंगळवार दिनांक पंचवीस मे रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे जिल्हा परिषद नाशिक, पंचायत समिती सिन्नर, आरोग्य विभाग सिन्नर व ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांच्या संयुक्त विद्यमाने बारागाव पिंपरी व पंचक्रोशीतील सौम्य लक्षणे असलेल्या कोरोनाबाधित रुग्णांसाठी दहा बेडचे एक हजार आठ स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज संस्थात्मक विलगीकरण कक्षाचे उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे यांच्या उपस्थितीत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तालुक्यातील ग्रामीण भागात पसरत चाललेला कोरोना संसर्ग तसेच येणाऱ्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून तसेच योग्य तो उपाय योग्य वेळी व्हावा या उद्देशाने नाशिक जिल्हा परिषद, सिन्नर पंचायत समिती, सिन्नर आरोग्य विभाग व बारागाव पिंपरी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने येथील जिल्हा परिषद शाळेत दहा बेडचे एक हजार आठ स्वामी दिव्यानंदगिरीजी महाराज संस्थात्मक विलगीकरण कक्ष तयार करण्यात आला असून या विलगीकरण कक्षाचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, गट विकास अधिकारी मुरकुटे, जिल्हा परिषद सदस्य संजय सानप, पंचायत समिती सदस्य भगवान पथवे, बारगाव पिंपरीच्या सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. तर सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी बारगाव पिंपरी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक एस बी पवार, आरोग्य अधिकारी आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर विलगीकरण कक्षासाठी सुन्नी शाही मस्जिद ट्रस्टच्या वतीने सॅनिटायझर व बेडशीट भेट म्हणून देण्यात आले. यावेळी त्यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट अनिल उगले, अविनाश कळंबे, शीला उगले, मनीषा उगले, युवासेना तालुका प्रमुख विजय कटके, शाळेचे मुख्याध्यापक गाडे मॅडम, दशरथ रोडे, शहाजतभाई शेख, अशफाक शेख, भीमा उगले, सोमनाथ उगले आदींसह आशा स्वयंसेवक व स्वयंसेविका उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. या ठिकाणी बारगाव पिंपरी या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषद शाळेमध्ये संस्थात्मक विलिनीकरण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. आज इथे आम्ही या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहोत. अत्यंत सुसज्ज असं हे विलगीकरण कक्ष आहे. कोविड पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण आपल्या घरात थांबून आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या लहान मुलांना त्यांचं संक्रमण न करता इथे येऊन आपल्या उपचार घेण्यासाठी एक खूप सुसज्ज असं हे विलगीकरण कक्ष ग्रामपंचायतीच्या वतीने इथे उभारण्यात आलेला आहे. यामध्ये बेड्स, वॉशरूमची सुविधा आणि इतर ज्या काही अनुवंशिक गोष्टी आहेत त्या इथे उपलब्ध करून ठेवण्यात आलेल्या आहेत.
त्या दृष्टीने मी आपणा सर्वांना विनंती करते की बारागाव पिंपरीच्या जे काही ग्रामस्थ आहेत, आपल्याकडे असणारे जे काही संस्थात्मक विलगीकरण कक्ष आहे त्याचा आपल्याला आता पुरेपूर उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्या आता तिसरी जी वेव आहे, थर्ड वेव आहे कोविडची, ज्याच्यामध्ये लहान मुलांना देखील संक्रमण होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की या सुसज्ज अशा विलगीकरण कक्षाचा आपण काटेकोरपणे याचा उपयोग करावा. आपल्याला कोविडचं संक्रमण आल्यानंतर आपण स्वतःहून या विलगीकरण कक्षामध्ये येऊन ह्या ज्या वास्तूचं जे ही इमारत आहे त्याचा उपयोग घ्यावा आणि आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं या या जे काही संकटातून आपण सुखरूप सुटका करण्यात यावी. आपल्यामुळे आपल्या इतर घरातल्या आणि इतर कुटुंबाला संक्रमण होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. मी परत एकदा इथे आल्यामुळे ग्रामपंचायत बारागाव पिंपरी या सर्वांचे या विलगीकरण कक्ष स्थापन केल्याबद्दल प्रशासनाच्या वतीने त्यांचा आभार मानते आणि इथून पुढे देखील या कक्षासाठी आणि कोविडच्या कामाच्या अनुषंगाने इथून या ग्रामपंचायतीच्या वतीने अशीच चांगले कार्य घडो ही सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीच्या प्रयत्नातून सुरू होत असणाऱ्या एक हजार आठ स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज संस्थात्मक विलगीकरण कक्षाच्या प्रसंगी या ठिकाणी जेही मान्यवर उपस्थित राहिले त्यांचं मी बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. आणि ग्रामपंचायतीने विशेष प्रयत्न करून त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि विविध संस्थांनी या विलगीकरण कक्षासाठी जे प्रयत्न केले त्यासाठी वेग विविध वस्तू उपलब्ध करून दिल्या, विविध साहित्य उपलब्ध करून दिलं. याचा बारागाव पिंपरी असेल किंवा पंचक्रोशीतील जे पण बाधित रुग्ण असतील त्यांनी या संस्थात्मक विलगीकरण विलगीकरणाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या घरामधील आपल्या घरातील कुटुंबीय किंवा आपल्या घरातील लहान मुलं यांना आपण पॉझिटिव्ह असल्यामुळे धोका उद्भवू नये यास्तव होम क्वारंटाईन किंवा गृह विलगीकरणामध्ये न राहता संस्थात्मक विलगीकरणामध्ये त्यांनी यावं, जेणेकरून त्यांचे कुटुंबीयही सुरक्षित राहतील. आणि कोरोना महामारीची जी काही लाट मागच्या एक दीड वर्षापासून आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सुरू आहे तिलाही अटकाव करणं त्या निमित्ताने सोयीस्कर होणार आहे. त्यानिमित्त त्यामुळे मी जे कोणी पॉझिटिव्ह पेशंट असतील परिसरामध्ये त्यांना विनंती करतो की त्यांनी होम क्वारंटाईन न राहता संस्थात्मक विलगीकरणामध्ये राहावं. आणि पुनश्च एकदा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं, ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांच्याकडून सहकार्य करायचं राहिलं असेल त्यांचंही सर्वांचं मी या ठिकाणी एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आजचा विलगी विलगीकरण कक्षाच्या उद्घाटनाच्या निमित्त आज सिन्नर तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषद सदस्य संजय सानप आणि प्रांत मॅडम, तहसीलदार साहेब आणि गटविकास अधिकारी मुरकुट साहेब आज बारागाव पिंपरी येथे संस्थात्मक विलगीकरण आज सुरू करण्यात आलेलं आहे. तर परिसरातील व पंचक्रोशीतील आणि विशेष म्हणजे बारागाव पिंपरी गावातील जे काही होम क्वारंटाईन रुग्ण असतील त्यांनी या विलगीकरण कक्षाचा नक्कीच फाय फायदा का घ्यावा किंवा त्याचा वापर करावा. कारण आता येणारी लाट ही लहान मुलांच्या साठीची धोक्यासाठी धोक्याची आहे, म्हणून याचा नक्कीच वा वापर करून आपलं गाव कोरोनामुक्त कसं होईल याची सर्व ग्रामस्थांनी दक्षता घ्यायची.
एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज विलगीकरण कक्षाचं उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते पार पडलं. या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपले तालुक्याचे उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड मॅडम, तहसीलदार साहेब कोताडे साहेब, आपले गट विकास अधिकारी मुरकुटे साहेब, पंचायत समिती सद जिल्हा परिषद सदस्य संजय सानप, पंचायत समिती सदस्य भगवानजी पथवे, गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे व सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामसेवक पवार साहेब आणि ग्रामस्थ आज उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज या विलगीकरण कक्षाचं उद्घाटन झालं. येणाऱ्या तिसऱ्या लाटेचा प्रभाव पाहता आपल्या गावच्या आरोग्यासाठी आणि आरोग्य अबाधित राहण्यासाठी आज आपण हे एक छोटंसं पाऊल टाकलंय. यासाठी सुन्नीशाही मस्जिद ट्रस्टच्या वतीने आम्हाला सॅनिटायझर व बेडशीटचे बेडशीट देऊन त्यांनी आम्हाला मदत केली. तसेच आपल्या गावचे प्राध्यापक सचिन डेंगळे सर यांनी सॅनिटायझर स्प्रे उपलब्ध करून दिले व मास्क उपलब्ध करून दिले. मी आमची ग्रामपंचायत बारागाव पिंपरीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि गावकऱ्यांना मी जाहीर विनंती व आवाहन करतो की कोणीही क्वारंटाईन होम क्वारंटाईन राहण्यापेक्षा विलगीकरण कक्षाचा वापर करून आपल्या घरातील सर्व लोकांना ती बाधा नाही होऊ याची काळजी घ्यावी व स्वतःहून इथं आपल्या या विलगीकरण कक्षामध्ये क्वारंटाईन होऊन जावं ही ग्रामपंचायत वतीच्या ग्रामपंचायतीच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांच्याले विशेष अशी मागणी करतो आणि सगळ्यांनी असं सगळ्यांनी या क्वारंटाईन सेंटरचा उप उपयोग करावा ही माझ्या व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.